दक्षिण गोव्यातील बेतूल पंचायत क्षेत्रातील नाकेरी पठारावर काल रात्री भीषण स्फोट होऊन आगीच्या भयंकर ज्वाळा भडकल्या. या स्फोटामुळं गावातील घरं हादरून गेल्यानं घरातील नागरिकांनी रस्त्यावर धाव घेतली. तर आगीच्या ज्वाळा अगदी 15 ते 20 किलोमीटर अंतरावरील गावांमधूनही स्पष्ट दिसत होत्या. त्यामुळं परिसरात खळबळ माजली. पठारावर एखादं विमान किंवा हेलिकॉप्टर कोसळलं असावं असा समज सगळ्यांना झाला होता. या घटनेचा व्हिडिओ वाऱ्याच्या गतीनं सोशल मीडियावरून व्हायरल झाल्यानंतर प्रशासकीय यंत्रणा देखील खडबडून जाग्या झाल्या. स्थानिक पंचायतीचे सरपंच, पंचायत सदस्य, आमदार एल्टन डिकॉस्टा यांच्यासह अगदी दक्षिण गोव्याच्या जिल्हाधिकारी यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. अग्निशामक दलाच्या जवानांनी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळाची पाहणी केल्यावर अजब प्रकार समोर आला. नाकेरी बेतूल गावात 20 मार्च 2025 रोजी रात्री 10:45 वाजता नेमकं काय घडलं, पाहूया सविस्तर वृत्तांत. दक्षिण गोव्यातील केपे तालुक्यातील बेतूल गाव, याच गावाच्या पठारावर 20 मार्च रोजी रात्री 10:45 वाजण्याच्या सुमारास इतका भयंकर स्फोट झाला की गावातील लोकांच्या हृदयाचा थरकाप उडाला. या स्फोटानं घरांच्या भिंती हादरल्यानं लोकांनी जीव वाचवण्यासाठी घराबाहेर धाव घेतली. नेमकं काय झालं हे समजायला मार्ग नव्हता. बाहेर आल्यानंतर गावाच्या पठारावर आगीचा भीषण भडका आणि आकाशाच्या दिशेनं उसळलेले धुराचे लोट बघितल्यानंतर गावकरी आणखीन घाबरले. या आगीचा भडका अगदी आजूबाजूच्या 20 किलोमीटर परिसरापर्यंत स्पष्ट दिसत होता. त्यामुळं काही जणांनी मोबाईलवरून त्याचं चित्रीकरण करून सोशल मीडियावरून व्हायरल केलं. बेतूल पठारावर विमान कोसळल्याच्या अफवा देखील पसरल्या. याची गंभीर दखल घेऊन पंचायत सदस्य आणि स्थानिक आमदारांनी तात्काळ अग्निशामक दल तसंच जिल्हाधिकाऱ्यांना याची माहिती दिली. अग्निशामक दलानं लगेच आपले बंब पठारावर आणले आणि आगीवर नियंत्रण मिळवलं. इतक्यात police आणि जिल्हाधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी केली असता एका खाजगी कंपनीच्या गोदामातून ही आग भडकल्याचं स्पष्ट झालं. या घटनेमुळं स्थानिकांच्या संतापाचा पारा चढला. आमदार एल्टन डिकॉस्टा आणि सरपंचांनी पत्रकारांशी बोलताना प्रशासकीय यंत्रणांवर आगपाखड केली. वेर्ना औद्योगिक वसाहतीमधील एका कंपनीनं पंचायतीची परवानगी नसताना पठारावर भूखंड घेऊन एक गोदाम उभारलंय. 2019 सालापासून या गोदामाला परवानगी देण्यासाठी पंचायतीकडे अर्ज केले जात आहेत. विशेष म्हणजे पंचायतीची परवानगी नसताना काही प्रशासकीय खात्यांनी त्यांना गोदाम उभारण्यास परवानगी दिली आहे. या गोदामामध्ये अत्यंत ज्वलनशील गन पावडरीचा साठा ठेवला जातो. गोदामात जायला कोणालाच परवानगी दिली जात नाही. अतिशय गुपचूपणे हा प्रकार चालू असतो, असा आरोप आमदार एल्टन यांनी यावेळी केला आहे. असल्या कंपन्या गावाच्या जवळ असताच कामा नयेत, तरी देखील त्यांना काही सरकारी खाती अशा प्रकारे कशा काय परवानग्या देतात, असा सवाल देखील आमदारांनी उपस्थित केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.